आपले तर काय होते आज?
शेवलांची
भाजी. तू खाशील नाही? या आहेत शेवलांच्या जुड्या.
हा शेऊल, हा पाला काढायचा अगोदर, नंतर हा त्याच्यातला पिवळा आहे तो पण नाही घ्यायचा, तो पण काढून टाकायचा. ही आहेत काकडा, ही पण अशी कापून घ्यायची आणि ही भाजी फोडणीला नाही द्यायची, सगळं मिक्स करायचा, कांदा भाजी धुवून घ्यायची आणि अशीच वाफेवर ठेवायची.
आणि वाफेवर आला लसूण आणि काकडा. आता आई याच्यात पहिले टाकते हळद, 1 चमचा हिंग, आपला घरगुती आगरी कोली मसाला आहे. हां, रेडी झालेला आहे सगळा, फक्त आता शिजवायचा आहे. तर फायनली भाजी आपली शेवलांची झालेली आहे. शेवटची स्टेप म्हणजे कोथिंबीर टाकायची आहे आणि फायनली आपली भाजी रेडी. नमस्कार मित्रांनो, तर मी Vinay Kadu स्वागत करतो तुमचं आपल्या एक नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण बनवणार आहोत शेवलांची भाजी. तर शेवलांची भाजी कशा प्रकारे बनवतात ती तुम्हाला या ब्लॉगमध्ये बघायला भेटणार आहे. आणि आज आई बनवते शेवलांची भाजी आणि त्याच्यात काय काय टाकायला लागते ते पण तुम्हाला बघायला भेटणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला आपल्या नवनवीन व्हिडिओ बघायला भेटेल. तर आता जाऊया डायरेक्ट भाजी कशी बनवतात ती बघायला. तर मित्रांनो, आई बसले शेवलांची भाजी कापायला आणि आम्ही एक 4 ते 5 जुड्या आणलेल्या आहेत. आता तुम्हाला दाखवेल आई याच्यातून कोणते कोणते घ्यायचे आहे भाजी आणि काय काय टाकायचं आहे ते. या आहेत शेवलांच्या जुड्या. तर आई, हा कसला पाला आहे?
हा नाण्याचा पाला.
हा आहे तो नाण्याचा पाला. आणि हा कशासाठी वापरतात आई पाला?
तो भाजी खकवते नाही त्याला टाकायचं, हा.
त्याच्यासाठी टाकतात. आणि आई याच्यातून कुठली गोष्ट काढायची असते ती दाखव.
हा शेऊल, हा पाला काढायचा अगोदर, नंतर हा त्याच्यातला पिवळा आहे तो पण नाही घ्यायचा, तो पण काढून टाकायचा. आणि ह्याची ही साल पण काढायची, ती पण खकवतात.
बरोबर, म्हणजे भाजी खाताना जरा खकवेल, बरोबर आहे?
सालं काढायची. हा, घाशाला तुरतुरतं.
बरोबर आहे. तर ही भाजी फक्त आपल्याला वर्षातून एकदाच भेटते, म्हणजे पाऊस पडला की पहिल्यांदाच एक भेटते ते, पहिल्या पावसाची.
अशी कापायची,
बारीक बारीक कापून घ्यायची. तर आईने 2 जुड्या कट करून घेतलेल्या तिकडे.
हा शेवून असा चिराचा मधून बारीक बारीक यायला पाहिजे.
मधून आणि याच्यात आई दुसरा काय काय टाकतात?
हा नाण्याचा पाला आणि काकडा.
हां,
काकडा आण दाखवला रे.
काकडा, काकडा दाखव बरे. तर ही आहे
ही काकडा, ही आहेत काकडा. ही पण अशी कापून घ्यायची, ही अशी कापून घ्यायची बारीक बारीक.
बारीक बारीक करून घ्यायची
हा, आणि हा त्याच्यात हा कापून झाले सगळे की मग हा नाण्याचा पाला आहे तो पण एक एक करून असा चिरून घ्यायचा, बारीक करून घ्यायचा आणि हा मिक्सरला काढायचा.
पाला, चिरून बारीक करून घ्यायचा.
ह्याची ग्रेव्ही बनवायची.
असं आहे का?
हा,
म्हणजे याची चव कशी असते? आंबटच असते का?
आंबट असते आणि आंबटसाठी थोडासा आंबा टाकायचा,
आंबट आणि आंबा टाकायचा आणि चिंच किंवा कोकम पण तुम्ही टाकू शकता.
टाकू शकता. आणि ही भाजी फोडणीला नाही द्यायची, सगळं मिक्स करायचा, कांदा ही भाजी धुवून घ्यायची आणि अशीच वाफेवर ठेवायची.
आणि वाफेवर. ठीक आहे, तर बघा तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत, तर तिथपर्यंत आई आपली सगळी भाजी कट करून घेते, कारण व्हिडिओ आपली मोठी नको व्हायला म्हणून ही भाजी आई पटापट कापून घेते. तर नंतर तुम्हाला दाखवतो भाजी कट करून झाली की. तर हा आहे नाण्याचा पाला, हा मस्त की बारीक कापून घेतला आहे. आता याला मिक्सरमध्ये लावून बारीक एकदम वाटून घ्यायचा आहे. तर आता मिक्सरला लावू याला.
कांदा भाजून घेतलेला दाखवतो.
आणि या साईडला कांदा मस्त मोठा, एकदम मोठ्या साईजचा कांदा भाजून घेतलेला आहे. आणि आंबा, कच्चा आंबा आहे, हा पण टाकायचा याच्यात. कांदा आणि थोडासा याच्यात नाण्याचा पाला टाकून घेतला आहे आणि मिक्सरला लावला त्याला. आता बघा मस्त की वाटण झालं आपला. काकडा मस्त की कट करून घेतली बारकी बारकी. भाजलेला कांदा होता मोठा, तो पण आता त्याला बारीक करून घेऊया. तर हा आहे भाजलेला कांदा, मस्त की याची पण वाटण केलेलं आहे, बारीक केलेलं आहे एकदम. आणि हा पण याच्यामध्ये टाकूया. आला लसूण आणि काकडा हे मस्त की बारीक कट करून घेतले. आता यांना पण मिक्सरला लावूया आणि याचं बारीक वाटण करून घेऊया. तर याच्यात आहे लसूण आणि ते काकडा होती ती आणि आला मस्त की बारीक वाटण करून झालेला आहे आपला.
आता कांदा टाक.
तर वहिनीने दोन मोठे कांदे घेतलेले आहेत आणि बारीक कट करून घ्यायला लागतील हे. आणि आज भाजी करण्यासाठी आमचे घरातले सगळे मंडळी सज्ज आहेत. परी पण खुश झालेली आहे. परी पहिल्यांदाच खाणार का खालाच याच्या आधी भाजी?
नाही नाही, पहिल्यांदा.
पहिल्यांदाच. तर बघे पहिल्यांदा परीचा अनुभव कसा आहे भाजीचा. मस्त की वहिनीने कांदा बारीक कट करून घेतला आहे. कांदा मस्त की कट करून झाला आपला.
दोन तीन पाण्यात
शेवलांची भाजी मस्त की आईने कट केलेली आहे आणि एक 2-3 पाण्याने त्याला एकदम स्वच्छ धुतलेले आहे. आणि आता एक ताटामध्ये काढून घेते. आणि तुम्ही ही भाजी गरम पाण्याने पण धुवू शकता. आईने ही थंड पाण्यात धुतलेली आहे, साध्या पाण्यात.
हा कांदा
आणि कांदा पण आता टाकते आई त्याच्यात.
मिरची टाकून
दोन कांदे कट केले होते ते टाकलेले आहेत आता याच्यात. तर ही मगाशी आपण ग्रेव्ही केली होती, आला होता आणि त्यात काकडा टाकलेली आणि दुसरा काय टाकला होता, हां पाला, एक नाण्याचा पाला होता आणि हा कांदा भाजला होता तो कांदा टाकलेला आहे.
रानाचा मिक्स नाही
काय बारका लागेल. ताट पाडला आपला छोटा, तर आता आईने घेतला मोठा परात, कारण मिक्स करायला मिळणार नाही, कारण भाजी आपली खाली सांडेल, त्याच्यामुळे आईने घेतला मोठा परात.
मिक्स.
आता मस्त की सगळं मिक्स करून घ्यायचं आहे याच्यात. तेल पण टाकायला लागतं नाही.
हो, सगळं मसाला, तेल, हळद, हिंग थोडासा,
तर व्हिडिओ आपले शेवटपर्यंत बघा, अजून आपल्याला याच्यात भरपूर मटेरियल टाकायचं आहे. तर आई याच्यात पहिले टाकते हळद,
हळद,
2 चमचे हळद टाकलेले आहे,
हा हिंग एक चमचा भर हिंग,
1 चमचा हिंग,
हा लाल तिखट,
आपला घरगुती आगरी कोली मसाला आहे, 4 चमचे आईने आपला घरगुती तिखट मसाला टाकला आहे आणि जिरा,
जिरं, राई,
राई.
हा गरम मसाला,
आता याच्यात गरम मसाला टाकायचा आहे.
हा मीठ,
आता चवीनुसार मीठ. आता सगळा हे मिक्स करून घ्यायचं आहे.
हा मिक्स करून घ्यायचं.
तर आता आई मिरची कट करून घेते. एक 4 ते 5 मिरच्या आहेत, बारीक बारीक कट करून घेतल्यात.
वाटण
आता वाटण,
एका पटाचं बसणार ना आपला. हा आंबा
आता आंबा कट करून घ्यायचा आहे.
नको, कट केलेलाच टाकते.
कट केलेला आहे आपले तर रेडी.
हो,
तर कट केलेला आहे आंबा. तर आईने हा कट करून ठेवला होता मगाशीच. आता यात थोडा आंबा टाकून घेतो. आंबा टाकण्याने काय फायदा होतो?
खकवत नाही भाजी.
खपवत नाही भाजी.
हा आगल,
आगल, कोकमचा रस, म्हणजे जेवढी आंबट चिंबट भाजी असेल तेवढी खायला चांगले आहे.
कोकमचा रस,
आता सगळी मिक्स करून घेऊया.
पूर्णिमा तेलाचा तेल टाक,
तेल टाकायला लागेल.
टाक 4 पळ्या टाक,
तर 3 चमचे 4 टाकला, तर 4 चम्मच मोठे तेल टाकलं आहे.
4.
आणि ही भाजी मटणासारखी लागते, त्याच्यामुळे याच्यात तेल जास्त प्रमाणात वापरायला लागते. आणि जर ही भाजी तुम्हाला बनवायची माहिती असेल ना तर मटणाला पण फेल टाकेल अशी भाजी आहे ही.
खाल तर खुश व्हाल.
हां, खाल तर खुश व्हाल, कारण ही भाजी वर्षातून तुम्हाला एकदाच खायला भेटते, कारण ही तुम्हाला नंतर कधी मार्केटमध्ये विकायला सुद्धा भेटणार नाही. जेव्हा पहिला पाऊस पडतो तेव्हाच ही शेवलं उगवतात. कारण तुम्ही आपला ब्लॉग बघितला असेल, मागचा ब्लॉग बघितला नसेल तर तो ब्लॉग बघा, शेवलं कशी काढतात ते मी टाकलेला आहे ब्लॉग. आता हे सगळे आहे कुकरमध्ये टाकतोय. तर आता सगळं आहे आई आपला कट केलेले शेवलांची भाजी मिक्सरमध्ये टाकून, सॉरी कुकरमध्ये टाकून घेतोय. मिक्सर झाला चुकून, तर कुकरमध्ये टाकते.
मसाला कमी झाला.
तर आई बोलते का थोडा अजून मसाला टाकून घेऊया, कारण आईला झणझणीत खायची सवय आहे, पप्पांना नाही आमच्या, पण आईला आहे सवय.
कसं ते एवढे
बसेल का एवढी त्याच बोलतो.
दुसऱ्या ह्याच्यात टाकते की
तर अर्धी बहुतेक आपल्याला दुसऱ्या ह्याच्यात टाकायला लागेल. आपला कुकर सगळा भरलेला आहे,
शिजायला लागेल तो.
कारण शिजली पण पाहिजे ना, नाही तर शिट्ट्या नीट वाजणार नाही. तर आई किती उशीर ठेवायला लागेल?
एक 10 मिनिटं,
10 मिनटं ठेवायला लागेल तरी. पाणी टाकलं आहे, तर साधारण किती पाणी टाकलं आहे?
एक ग्लास भर
एक ग्लासभर मोठा पाणी टाकलं आहे, एक ग्लासभर आईने.
बसणार नाही तेवढे.
हां, कारण भाजी आपली जास्त आहे त्याच्यामुळे मला असं वाटतं दुसऱ्या ह्याच्यात करायला लागेल अर्धी भाजी. तर हा आपला कुकर हां रेडी झालेला आहे सगळा, फक्त आता शिजवायचा आहे.
तर रेडी झाला.
दुसरा हा आहे आपला कुकर अर्धा, त्याच्यावर शिजू. तर हा एक कुकर आहे आणि हा एक छोटासा आईने घेतला, आता अर्धा त्याच्यात टाकलाय. आमची माई आलेली आहे आणि माई काय बोलता, तर माई काय खाणार आज?
शेवलांची भाजी
चिकन? चिकन नाही बा, शेवलांची भाजी आहे. आणि ही आमची भाची आले, तर भाची काय खाशील? भाजी खाशील? त्यांना पाहिजे पाणी, खेळत होत्या त्या.
इकडे या, हे बघा पाणी इकडे.
याच्यामध्ये पण पाणी टाकलाय. म्हणजे आज आपल्या इथं शेवलांचे 2 कुकर होणार. भाजी भरपूर आहे,
खायला या.
खायला या तुम्ही पण. सई, तुम्ही कधी खालीच का भाजी शेवलांची? नाही पळाले, लाजते ती बोलायला.
आता थोडीशी चिंच टाकूया आपण. चिंच टाकायला आपण मगाशी विसरलेलो, तर ही आता टाकली तर चालतं, असं काही नाही. चिंच टाकले कारण आपण याच्यामध्ये आंबा पण टाकलेला आहे, कोकम पण टाकलेला आहे, परत काकरा पण आहेत ना, काकरा आहेत. आता हे चिंच आणि तो पाला पण आहे ना नाण्याचा. म्हणजे 3-4 गोष्टी आहेत, आंबट चिंबट. भाजी मस्त की होणार. परी काय बोलतो, आताच तोंडाला पाणी आला काय? परी पण आमची खायला सज्ज आहे, फक्त भाजी होऊ दे बस. आता ठेवूया 10 मिनटं तरी.
10 मिनिटं.
आई तरी किती उशीर ठेवायला लागेल?
15 मिनिटं तरी लागतील.
15 मिनटं आई बोलते, तर आपण डायरेक्ट 15 मिनिटांनी भेटूया. आता भाजी मस्त की आपली होऊ दे. तर गाईज ही आहे माझी भाची. तर सई आज काय खाणार? आपले आपले तर काय होते आज?
शेवळ्यांची भाजी. शेवळ्यांची भाजी.
भाजी. तू खाशील नाही? किती खाशील?
एकच.
एकच खाईल. आणि तू किती खाशील?
एकच. तीन, दोन.
2 खाशील.
मी पाच.
तर बघूया आता भाजी व्हायच्या आधीच सगळी जण बोलतात का मी एक खाईन तर 2 खाईन. तर बघूया आता भाजी झाल्यावर किती जण जेवतात किती काय, ते तुम्हाला ब्लॉगमध्ये बघायला भेटणारच आहे.
1 किलो खाऊ. मी पाच खाईन. मी पाच खाईन.
काय 5 खाशील?
पाच एक किलोची खाऊ. दोन.
तर कुकरची शिट्टी वाजायची सुरुवात झाली.
15 minutes later.
तर फायनली भाजी आपली शेवलांची झालेली आहे.
आता ते एका याच्यात काढून
बघा मस्त की झालेलं आहे. तर बघू शकता भाजी मस्त की घट्ट म्हणजे झालेली आहे.
हाय गाईस, आम्ही आज शेवळाची भाजी करणार आहोत.
आणि मस्त की वहिनीने इकडे नाचणीच्या भाकऱ्या केलेल्या आहेत.
तर शेवळाची भाजी करणार आहोत. ही व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा. Thank you.
आई आता ही कधी खायची?
आता खाली तरी चालू गार झाल्यावर.
पण मी ऐकलं का शिली खाल्ली चांगली दुसऱ्या दिवशी,
ओके, बरोबर आहे.
दुसऱ्या दिवशी खाल्ली चांगली असते बोलतात.
कधी कोथिंबीर टाकू.
तर बघा मस्त की आपली भाजी झालेली आहे. आता फक्त याच्यात कोथिंबीर टाकायची राहिलेली आहे. शेवटची स्टेप म्हणजे कोथिंबीर टाकायची आहे आणि फायनली आपली भाजी रेडी.
ओके,
तर भाजी मस्त की आपली झालेली आहे आणि आता बसतो आम्ही जेवायला. बघा शेवलांची भाजी,
मग कोथिंबीर
या सीजनची पहिली भाजी. आणि मस्त की वहिनीने नाचणीच्या भाकऱ्या केल्या आणि आपल्या नेहमीच्या तांदळाच्या.
तांदूळ
आणि मस्त की शेव खायला. आता खाऊन बघते आधी कसं झालंय. नातीच्या भाकरीशी खातोय पहिला.
पाणी.
एक नंबर झालाय. इकडे वहिनी पण बसल्या जेवायला. वहिनी, कशी झाली भाजी?
मस्त झालं.
आणि इकडे भाचा आपला VIP भाचा आलेला आहे. मगापासून तो आला नाही ब्लॉग मध्ये. तर साई, कशी झाली भाजी?
एक नंबर.
एक नंबर ना? तर मित्रांनो, व्हिडिओ कशी वाटली ते सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला आपल्या नवनवीन व्हिडिओ बघायला भेटतील. तर या जेवायला आणि भेटू अशाच पुढच्या ब्लॉगमध्ये. टाटा.